पहिली बैठक आता या ठिकाणी झाली. आम्ही चहा पाण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. दोन्हीकडच्यांचा बऱ्यापैकी पुणे शहराचा पूर्ण अभ्यास झालेला आहे. सर्वच मंडळी, शिवसेना असेल, मनसे असेल, सर्वच मंडळींनी या ठिकाणी पुणे शहरातील कोण कोण कॅन्डिडेट कुठे कुठे कसं कसं होईल या संदर्भात तयारी झालेली आहे. औपचारिक बैठक आता आमची या ठिकाणी झाली आहे. मंगळवारी पुन्हा एकदा आम्ही बसणार आहोत आणि मंगळवारी बसून पुन्हा त्याच्यावर बोलणार आहोत. आणि बुधवारपासून आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये असणारच आहोत किंवा कुठलं काय सीट असावेत, कुठल्या काय नसावेत. दोन्ही शहराध्यक्षांनी मिळून चांगल्या प्रकारे तयारी मनसेकडनं असेल, शिवसेनेकडनं असेल, संजय मोरे असतील, साईनाथ बाबर असतील, या दोन्ही शहराध्यक्षांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयारी केलेली आहे.
मंगळवारी चित्र स्पष्ट होईल सगळं.
चित्र स्पष्ट नाही. मंगळवारी शिवसेना मनसेच्या कार्यालयात जाणार.
शिवसेना म्हणजे तुम्ही मनसेकडे जाणार.
आम्ही मनसेच्या कार्यालयात.
किती जागांवरती चर्चा झाली, काय कार्यक्रमाचं
आम्ही त्यांना बोल
नाही, जागांवरती कुठलीही चर्चा झालेली नाहीये.
अजेंडा ठरलाय?
आम्ही प्राथमिकपणे आज केवळ बैठकासाठी बसलेलो आहोत. चहा पाण्याचा कार्यक्रम हा केलेला आहे आम्ही. इथून पुढच्या बैठका ज्या होत राहणार आहेत तर त्या जागा असतील किंवा काय काय असेल ते पुढचं पुढे होईल. पण आता आम्ही एक प्राथमिक चर्चा करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं एकत्र बसलेलो आहोत. मन मिळून मिळून असं काही भानगड नाहीये. आमची ऑलरेडी मन मिळालेली होती, दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. त्यामुळे आज पुणे शहरातली ही पहिली बैठक आम्ही अतिशय खेळीमेळीने घेतलेली आहे.
उद्या
पण शिवसेनेकडून यापूर्वी सांगितलं जात होतं की महाविकास आघाडी म्हणून आम्हाला निवडणुका लढवायच्या.
दोन्ही आमच्या नेत्यांचा आदेश
वरिष्ठ नेत्यांचं पण तसंच मत आहे. मग तुम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवायची, फक्त मनसे आणि शिवसेनाच बैठक घेताय.
उद्या सकाळी महाविकास आघाडीची मिटिंग आहे.
उद्या
उद्या सकाळी 10 वाजता आमची काँग्रेस कार्यालयामध्ये मिटिंग आहे.
मनसे असणार का त्या मिटिंगला?
मनसे नसेल पण आम्ही शिवसेना म्हणून असू.
तिथे अजून बघू, पहिल्यांदाच बैठक आहे. आज आमच्या दोन्ही वरच्या नेत्यांच्या आदेशानुसार आम्ही एकत्र आलोय. पुण्यातली मनसेकडनं कोण कोण आम्ही चर्चा करू आणि शिवसेनेकडनं कोण कोण चर्चा करू, अशी आम्ही कॉफी विथ चर्चा या ठिकाणी आज शिवसेनेच्या कार्यालयात झाली. मंगळवारी 11:30 वाजता मनसेच्या कार्यालयामध्ये नवी पेठ येथे परत एकदा मिटिंग होईल आणि बुधवारपासून आम्ही आमच्या जागांच्या वाटपाच्या संदर्भात चर्चा करू. त्यानंतर 2-4 दिवसांनी आमची शिवसेनेच्या उमेदवारांची मुलाखत या ठिकाणी पुणे शहरामध्ये होतील आणि जागा वाटपाची तयारी त्या अनुषंगानं सायमल्टेनियसली तयार चालू राहील आमची. पुढचं पाऊल काय उचलायचंय, कसं उचलायचंय, वरच्यांचे आदेश आहेत. त्या दरम्यान उद्धव साहेब पुण्यात येणार आहेत 19 किंवा 20 तारखेला. आम्ही शिवसेना म्हणून जो काही कार्यक्रम लावलाय पुणे शहरामध्ये
म्हणजे 2 दिवसाचा दौरा असेल की एक दिवस?
नाही.
19 किंवा 20 तारीख, तर त्या विषयावर पण आज चर्चा झाली.
कार्यक्रम काय?
हा एक कार्यक्रम तुम्हाला कळवू लवकरच.
आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भातच.
तात्या अगदी
बऱ्यापैकी झाली. आता सायनाथ बाबर
बोल, विषय मांडला.
इन्व्हिटेशन दिलं.
बोला ना, आम्हाला.
आजच आमची दोन्ही पक्षाची बैठक झालेली आहे. मंगळवारी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांना मनसे कार्यालयात आमंत्रण दिलेले आहे. त्या ठिकाणी सुद्धा बैठक होईल आणि दोन्ही पक्ष मूळ माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुशीत तयार झाले, त्यामुळं मला वाटतं की दोघांचे विचार एकसारखेच आहेत. त्यामुळं चांगल्या पद्धतीची बैठक आज सुद्धा झाली. आणि येत्या काळामध्ये हळूहळू वेगवेगळ्या प्रभागांवर चर्चा होईल आणि त्यानंतर नक्की ठरेल कशा पद्धतीने पुढे जायचं.
दोघांची मिळून किती जागांवरती
यापूर्वी यापूर्वी सांगितलं होतं की वरिष्ठ नेत्यांचे आदेश येत नाहीत तोपर्यंत शिवसेना आणि मनसेची कुठलीही बैठक होणार नाही. याचा अर्थ दोन्ही पक्षाच्या वरिष्ठांनी तुम्हाला आदेश दिले का बैठका घ्या आणि पुढच्या चर्चेला सुरुवात करा म्हणून?
खरं तर माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धव साहेब हे दोघं पण एकमेकांना चांगल्या पद्धतीने भेटतात आहे. आम्ही सुद्धा आज दोन्ही पक्ष म्हणून एकत्र भेटलेलो आहोत. त्यामुळेच म्हणलं की आमची बैठका ज्या प्रभागवाईज होतील त्या येत्या 2-3 दिवसानंतर वरिष्ठांशी चर्चा करूनच होतील. आणि आज फक्त आम्ही एकमेकांशी कशा पद्धतीने पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचे त्या दृष्टिकोनाने चहावर आम्ही गप्पा मारल्या. प्रभागवाईज ज्या चर्चा करायच्या त्या वरिष्ठांशी दोन्ही पक्ष चर्चा केल्याशिवाय पुढे जाणार.
किती जागांवरती युती म्हणून तुम्ही दोघं लढणार आहे, काय ठरलंय?
नाही, तसं काय विषय नाही आहे आज एक लढलेला.
असं काही नाही.
अजून काही आघाड्या होणार आहेत, काही युत्या आघाड्या होत असतात आणि त्या आत्ता इतक्या लवकर क्लिअर झालेल्या नाही. त्यानंतर सगळी गणितं बसतील, ज्यावेळेस आचारसंहिता लागेल, निवडणुका जाहीर होतील, त्यानंतर काय गणितं पुणे शहरात नाही तर राज्यात काय होतील त्याच्यावर कळेल किती जागा लढायच्या, किती जागा नाही लढायच्या, कोणी किती लढायच्या, काय लढायच्या, कुठल्या आरक्षणामुळे बगड्यामध्ये लढायच्या, कुठं, हा सगळा विषय त्यानंतर होईल.
भाजपचे काही नाराज लोक जे आहेत ते काही संपर्कात आहेत, मनसे सेनेच्या काही संपर्कात आहेत का माजी नगरसेवक?
नाही, काही संपर्कात असो नाही नसो, आता शिवसेनेचं आणि मनसेचं ठरलेलं आहे.
नाही पण आहेत का कोणी संपर्क?
जो आमचा मनसैनिक असेल, जो शिवसैनिक असेल, जो आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या कुशीत तयार झालेला असेल त्याला आम्ही पहिल्यांदा न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत त्याला न्याय द्यायचा प्रयत्न, आणि नंतर बघूया कोण येतंय नाही जातंय, तो नंतर विचार केला जाईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी एक चर्चा आहे, त्यांच्यासोबत उद्या बैठक करताय तुम्ही आणि अचानक जर त्यांनी एकत्र
पक्ष तुमचा विषय येतो तो नाही, दोन्ही राष्ट्रवादी संघ नाही करत, फक्त महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाबरोबर.
महाविकास आघाडी म्हणून एका राष्ट्रवादी सोबत तुमची उद्या बैठक होते, अचानकपणे राष्ट्रवादीने दुसऱ्या राष्ट्रवादी सोबत युती करायचं ठरवलं तर काय प्लॅन असणार आहे तुमचा?
उद्या रात्री पहाटे पहाटे काय होऊ शकतं, रात्री काय होऊ शकतं, ते भविष्य आपण बोलण्यात काय अर्थ नाही.
तो पुढचा प्रश्न आहे.
ते येतील तेव्हा बघू.
पण राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आहेत सुभाष जगताप, ते म्हणले की भाजपचे 50 जागा धोक्यात आहेत, धोक्यात असा सर्वे भाजपने केलाय, त्यामुळे ते जागा वाटपासंदर्भात चर्चा त्यातली ते 50 पैकी काही संपर्कात आलेत का कोणी?
उद्या त्यासाठी
असं
50% 50 आहे त्यांच्या, 80 ते 90 जागा धोक्यात आहेत.
50 नाहीये, 80 जागा धोक्यात आहेत त्या.
खूप जागा धोक्यात आहेत. आम्ही सगळे एकत्र आलो ना आता, सगळ्या जागा धोक्यात आहेत त्यांच्या आता भाजपच्या बऱ्यापैकी.
भाजपच्या ते म्हणतात 165 लागणार.
चांगली गोष्ट आहे ना, त्यांनी 165 लढावे आहेत, आम्ही तेच म्हणतोय ना.
चांगलं आमच्या दोघांची पण 165 लढायची तयारी आहे. आता महाविकास आघाडी म्हणून उद्या जो काही आम्ही मिटिंग करतोय उद्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं काय चाललंय आम्ही उद्या ते पण आम्ही त्यांना पण विचारू स्पष्टपणे, कारण निवडणुका कोणत्याही क्षणाला लागू शकतात. त्यामुळे आता ऍटलिस्ट आम्ही आमची ही तर तयारी आहे की शिवसेना आणि मनसे, पण आम्हाला जे काही आता प्रोटोकॉल आहे किंवा आम्हाला जे सांगितले की तुम्ही चर्चा करा ते आमची चर्चा झालेली आहे. आणि आता आम्ही बसताना 2017च्या निवडणुकीला मनसेला 3,73,000 मतदान होतं आणि 2017च्याच निवडणुकीला शिवसेनेला 8,23,000 मतदान होतं. ह्या विषयावरती आता आम्हाला दोघांचे उमेदवार कुठं कुठं होते, कोण कुठं स्ट्रॉंग होतं याची देवाणघेवाण आमची मंगळवार बुधवारी होईल.
स्ट्रॅटेजी ठरली त्याप्रमाणे जाणार आहे बस.
शिवसेनेत दोन गट पडलेत शिंदे गटात, ते 165 जागांवरती आहेत.
हा,
धंगेकरांनी फॉर्म आधीच वाटायला सुरुवात केली आहे, त्यात शहर प्रमुखाला विश्वासात नाही घेतलं. काही जे लोक आहेत त्या शिवसेनेच्या ज्या जागा होत्या ठाकरे गटांच्या ते भाजपात गेले, त्या जागांवरती त्या शिवसेनेने दावा केला.
मुळात ठाकरे यांचा पक्ष आहे, परत ते गटबीट आमच्याकडे काही नाहीये, हा पहिला विषय. आणि शिंदेनी किती जागा लढवाव्यात हा शिंदेचा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाहीये. आणि ठाकरेंच्या म्हणत जागा जेवढ्या आहेत त्या तर लढवणारच आम्ही.
पण निवडणुकीच्या आधी दोन गट पाहायला मिळतात, धंगेकर भांगेरे.
मग त्या चांगली गोष्ट आहे ना, 2 गट नाही, मला वाटतं 4 गट आहेत त्यांच्यात, तुम्हाला 2 गट दिसतात फक्त, किंवा 4-5 गट आहेत त्यांच्यात, तुम्हाला कळत नाही आता. त्यांच्यात एक महिलांचा गट वेगळा आहे, युवा सेनेचा गट वेगळा आहे, मुख्य पक्षाच्या लोकांचा गट वेगळा आहे, त्यांच्या प्रत्येक युनिटमध्ये वेगळे वेगळे गट आहेत, त्यामुळं त्यांचा विषय तो.
बघा, अशा प्रेस कॉन्फरन्स अजून होतील. आत्ताची आमची ही अनौपचारिक बैठक होती, याच्यामध्ये जे काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगितलं. मंगळवारी पुन्हा एक आमची अनौपचारिक बैठक आहे आणि बुधवारपासून आम्ही सक्रिय कामकाजाला सुरुवात करू. वेळोवेळी राजकीय परिस्थिती बदलते, आता निवडणुकांमध्ये ते आणखीन बदलत जाते, जशी जशी बदलेल त्या त्याप्रमाणे आम्ही आमची स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगत जाऊ.
साहेब येणार का? जसे उद्धव ठाकरे यांना हे म्हणले 19-20 ला येतील, तसं साहेब किती तारखेला येणार?
येतील की, येतील की, येतील,
किती तारखेला येणार आहेत?
हा, किती तारखेला येणार?
ते कळवतील ना, ते आम्ही तुम्हाला कळवू ना तारीख, आम्ही
कळवतो तुम्हाला.
बरं, 19 किंवा 20 तारखेला उद्धव ठाकरे पुणे दौऱ्यावर येत आहेत, तर त्यापूर्वी सगळं चित्र स्पष्ट होणार आहे का उद्धव ठाकरे पुण्यात येण्यापूर्वी?
तुम्हाला तारीख.
तर तो कार्यक्रम वेगळा आहे, हा कार्यक्रम वेगळा आहे.
उद्या फडणवीस उद्या पुण्यात येत, भरपूर कार्यक्रमाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते केले जाणार.
तो जो काय
ही सगळी घाई कशासाठी?
निवडणुकीपूर्वी कामं होणार आहेत का? का फक्त लोकांना आम्ही दाखवायचं 3000 कोटीची कामं करतोय, आचारसंहितेच्या आधी आम्ही कामं सुरू केली हे दाखवायचं, पुणे खड्डे काय करून टाकायचं, खड्ड्यात लोक पडली त्यांना त्यांचं काही घेणं नाही.
नाही त्यांना आचारसंहिता लावायची.
मग इतके वर्ष झोपले होते का? 3000 कोटी यांच्याकडे नव्हते का? का ते लपवून ठेवले होते? जसे 200 कोटी रुपये नाल्यांच्या सीमा भिंतीचे त्यांनी खाऊन टाकले. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्या विषयावर निवडणूक लढवली, जिंकले, मंत्री झाले आणि नंतर विसरून गेले. 200 कोटी गेले कुठे?
उलट उद्या तुम्हाला संधी आहे, उद्या तुम्हाला मुख्यमंत्र्यांना विचारायला संधी आहे की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही 3000 कोटींच्या कामांचं उद्घाटन करताय, याच्या अगोदरचे सगळे प्रकल्प रेंगाळलेले आहेत, ज्याची तुम्ही घोषणा केली आणि जे कागदोपत्री उतरवले, याची उद्घाटन करून तुम्ही याचं हे कधी करणार आहात?
असंच होणार आहे.
पूर्णत्वास कधी नेणार आहात का पुढच्या निवडणुकीचं गाजर आत्ताच दाखवताय?
नाही, ते उद्घाटन करायला आपल्याकडे ठेवणार आहे, ते काम पूर्ण आपल्याला करायचंय आणि उद्घाटन हे आम्ही करणार आहोत.
चला, आपण वेळोवेळी भेटत राहू.
चला.
धन्यवाद.
धन्यवाद. जय MAHARASHTRA.